नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने अनेक विद्यार्थी व पालकांचे प्रश्न येत आहेत की महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया कधीपासून सुरू होणार आहे. तर या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये एक्सपेक्टेड काउन्सिलिंगच्या डेट्स पाहणार आहोत, जेणेकरून जेही विद्यार्थी व पालक मेडिकल प्रवेश प्रक्रियेची वाट पाहत आहेत त्यांना एक अंदाजा मिळेल की या या तारखेपासून महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू होऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण हा नोटीस पाहणार आहोत. ज्याही वेळेस मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेस अशा प्रकारची नोटीस आपल्याला मिळणार आहे. ही नोटीस तुम्ही पाहू शकता, मागील वर्षीची आहे. तेवीस जुलै दोन हजार तेवीसची ही नोटीस आहे. आणि जर आपण मागील वर्षीचा विचार केला तर मागील वर्षीची प्रवेश प्रक्रिया देखील या महिन्यामध्येच म्हणजेच जुलै महिन्यामध्येच सुरू झालेली होती. तेवीस जुलै दोन हजार तेवीस पासून मागील वर्षी मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली होती. त्यामुळे जेही विद्यार्थी व पालक या वर्षीची मेडिकल प्रवेश प्रक्रिया खूप लांबलेली आहे असं म्हणत आहेत, त्या विद्यार्थी व पालकांनी मागील वर्षीची काउन्सिलिंग प्रवेश प्रक्रिया कधी सुरू झालेली होती ते एक वेळेस पाहून घ्या. जरी मेडिकल प्रवेश प्रक्रिया थोडीफार लेट सुरू झाली तर राऊंडची प्रोसेस जी आहे ती सी ई टी सेलमार्फत लवकरात लवकर करून घेतली जाते व विद्यार्थ्यांचे विथिन वन मंथमध्ये ॲडमिशन मार्गी लावले जातात. त्यामुळे ज्याही विद्यार्थी व पालकांना मेडिकल प्रवेश प्रक्रिया लांबलेली आहे यामुळे निराशा होत आहे अशा विद्यार्थ्यांनी निराश होण्याची गरज नाही. एक वेळेस मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू झाली की विथिन वन मंथमध्ये एम बी बी एस व बी डी एसचे जवळजवळ पन्नास ते साठ टक्के राऊंड संपत असतात व नाईंटी पर्सेंट विद्यार्थ्यांचे ॲडमिशन एका महिन्याच्या आतमध्ये मार्गी लागून विद्यार्थी कॉलेजला जॉईन करतात. तर या ठिकाणी आपण ही नोटीस पाहत आहोत. याच प्रकारची नोटीस यावर्षी देखील पब्लिश केली जाईल आणि ही नोटीस या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत किंवा ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये येऊ शकते अशी दाट अपेक्षा आहे. आता काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आणखी जास्त डिले होणार नाही, कारण ऑलरेडी आता नीटचा निकाल लागून साधारण दोन ते अडीच महिने होत आलेले आहेत. त्यामुळे या महिन्याच्या शेवटी किंवा फर्स्ट वीक ऑफ ऑगस्ट यामध्येच महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू होईल अशी दाट अपेक्षा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याही वेळेस महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे त्यावेळेस अशा प्रकारची एक नोटीस सी ई टी सेलमार्फत पब्लिश केली जाते. या नोटीसमध्ये आपण पाहू शकतो admission process for health science courses. यामध्ये सर्व कोर्सेसची जी काउन्सिलिंग आहे ती सोबतच सुरू होत असते. म्हणजे ज्याही विद्यार्थ्यांना M B B S, B D S, B M S, B H M S, physiotherapy या कोर्सेससाठी काउन्सिलिंग करायची आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना सोबतच रजिस्ट्रेशन करावं लागतं. या ठिकाणी मागील वर्षीचं देखील तुम्ही पाहत असाल, यामध्ये त्यांनी सर्व कोर्सेसचा उल्लेख केलेला आहे. फक्त महाराष्ट्रातील जी राऊंडची प्रोसेस आहे ती ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सी या पद्धतीने होते. ग्रुप ए मध्ये तुम्हाला एम बी बी एस आणि बी डी एस या कोर्सेसची काउन्सिलिंग होते. ग्रुप बी मध्ये बी एम एस व बी एच एम एस तसेच जे काही इतर आयुषचे कोर्सेस आहेत त्या कोर्सेसची काउन्सिलिंग व चॉईस फिलिंग केली जाते. आणि ग्रुप सी मध्ये फिजिओथेरपी, ऑक्युपेशनल थेरपी व इतर ज्या काही कोर्सेस आहेत त्या कोर्सेसची काउन्सिलिंग ग्रुप सी मध्ये केली जाते. तर अशा प्रकारे ही नोटीस या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये येण्याची शक्यता आहे. एकदा का रजिस्ट्रेशन सुरू झाले तर विथिन वन वीकमध्ये रजिस्ट्रेशनची जी काही प्रोसेस आहे ती पार पाडून पुढील प्रवेश प्रक्रिया म्हणजेच चॉईस फिलिंग आणि अलॉटमेंटची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे त्याला सुरुवात होत असते. तुम्ही मागील वर्षीचा देखील शेड्यूल या ठिकाणी पाहू शकता. तेवीस ते एकोणतीस जुलैपर्यंत विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनसाठी वेळ देण्यात आलेला होता. म्हणजे जवळजवळ सात दिवसाचा कालावधी विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनसाठी देण्यात आलेला होता. त्यानंतर पेमेंट, अपलोडिंग ऑफ डॉक्युमेंट्स तसेच जी काही एस एम एल लिस्ट असते ती देखील विथिन वन वीकच्या आतमध्ये रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पब्लिश केली जाते आणि लगेचच सीट मॅट्रिक्स रिलीज करून प्रवेश प्रक्रिया सुरू होत असते. तर अशा प्रकारे ही मेडिकल प्रवेश प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये चालत असते. आता लवकरच या संदर्भाने अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत तसेच व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांना या वर्षीची मेडिकल प्रवेश प्रक्रिया Balaji Educare मार्फत पार पाडायची असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. सध्या बालाजी एज्युकेअरमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत.
पेड काउन्सिलिंगची जी फीस आहे ती स्टेट कोटासाठी सिक्स थाउजंड रुपीज आहे आणि ऑल इंडिया व स्टेट कोटा या दोन्हीही कोटाची जी काउन्सिलिंग फीस आहे ती टेन थाउजंड रुपीज आहे. यामध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशन मिळूपर्यंत जी काही प्रोसेस आहे ती Balaji Educare मार्फत पार पाडली जाते व तुमच्या मार्क, एस एम एल आणि ऑल इंडिया रँकनुसार तुम्हाला जे काही बेस्ट कॉलेज राहू शकतं त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मार्गी लावण्यासाठी परिपूर्ण प्रयत्न केले जातात. त्यासोबतच काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये येणाऱ्या सर्व अडचणी पार पाडून विद्यार्थ्याचे डॉक्टर होण्याचे स्वप्न साकार करण्यामध्ये आम्ही मदत करू शकतो. तरी ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने पेड काउन्सिलिंगच्या डिटेल्स दिल्या जातील. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.